कसं नियोजन असेल, किती भाविकांना घेऊन आपण अयोध्येसाठी निघाला?
आपल्या पेरणे लोणीकंद जिल्हा परिषद गटातील जवळजवळ 7,000 लोकांनी माझ्याकडे अयोध्या यात्रेला जाण्यासाठी फॉर्म भरले. तो प्रतिसाद पाहून आपण या स्वरूपात आपण जो लोकांनी आशीर्वाद दिला म्हणून आपण या यात्रेला नाव आशीर्वाद यात्रा दिला. आशीर्वाद यात्रेचा टप्पा क्रमांक 2, म्हणजे पहिली गेलेली 4 गावं, दुसरी गेलेली, पहिली गेलेली 6 गावं, या टप्प्यामध्ये 4 गावं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेली 2 गावं, असं प्लॅनिंग मध्ये व्यवस्थित करून सगळ्या लोकांना जे खऱ्या अर्थानं जो उद्देश आहे, लोकांना वेळेवर जेवण, वेळेवर गाडी, वेळेवर सगळे झोपायची व्यवस्था आणि दर्शन, हे 6 दिवसाचं जे समाधानकारक वातावरण करण्याचा जो प्रयत्न मी करतोय आणि तो प्रयत्न करण्यामध्ये आज आम्ही निघालेलो आहे. 6 दिवस पण या लोकांची सर्वसामान्यांची प्रामाणिकपणे सेवा करणे असो, जे खऱ्या अर्थानं काशी विश्वेश्वराच्या अयोध्या रामाच्या दर्शनामध्ये जे आई बापाचं जे सेवा करायचं उद्दिष्ट असतं, तोच उद्दिष्ट मी घेऊन या मतदारसंघातील लोकांना घेऊन चाललोय आणि मला खूप बोलायला आनंद होतोय, मनापासून आनंद वाटतोय. महाकालेश्वराच्या आशीर्वादाने, प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने आणि माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या आणि माझ्या ग्रामदैवत म्हसोबाच्या आशीर्वादाने या यात्रेमध्ये लोक सर्वसामान्य गोरगरीब जनता या यात्रेमध्ये सहभागी झालेली आहे आणि भरभरून असा सहकार्य, भरभरून असा पाठिंबा आणि उत्साह हा या गाडीमध्ये आहे. आम्ही 6 दिवस जाऊन येणार आहे. परमेश्वराला प्रार्थना करतो की येताना यात्रा लवकर सुखरूप आणू दे, या निमित्ताने एवढीच प्रार्थना.